अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार यतीवर्य स्वामी राजाय नमो नमः. प्रिय स्वामी भक्तांनो, आज श्री हनुमान जयंती या पवित्र दिनी हा संदेश संपूर्ण ऐका. तुमच्या जीवनाचे कल्याण करणारा हा स्वामींचा संदेश जर तुमच्यापर्यंत पोहोचला आहे तर तुम्ही भाग्यशाली आहात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री हनुमान. आज तो पवित्र दिवस आहे जो हनुमानजीचा जन्मोत्सव आहे. जे कोणी भक्त श्रीरामांची पूजा करत असताना श्री हनुमानांना प्रार्थना करतात, त्यांची हनुमान चालिसा वाचतात, त्यांच्यावरचे अटळ संकटही टळून जाण्यास क्षण देखील लागत नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा तुम्ही पाठ करता, देवाचे नाव घेता, देवाचे स्मरण करता, देवाचे काही अभिषेक करता, देवाची पोथी वाचता, तेव्हा तेव्हा ते सर्व काही घडू लागते जे तुम्हाला हवे आहे. माझे आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित होऊ लागतात. तुम्हाला आशीर्वाद मिळतो, चमत्कार घडू लागतात. तुम्ही नुसतं स्मरण मात्र केल्यानेही तुमची संकटं टाळणारे चमत्कार, आशीर्वाद तुमच्या जीवनात येत आहेत. आज जर तुला वाटत आहे की तुझी प्रतीक्षा संपावी, तू जे काही मागत आहेस ते तुला मिळावे, तर मग पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकून घे, कारण याची निर्मिती तुझ्यासाठीच करण्यात आली आहे. माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश उघडाल त्या क्षणापासून ती ऊर्जा, त्या ब्रह्मांडातून येणारी सात्विक ऊर्जा तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण घराला एक सुरक्षा कवच निर्माण करत आहे. माझ्या प्रिय बाळा, लक्षात घे की माझे आशीर्वाद हे तुला संकटातून बाहेर पडण्यास मदत करतात. माझे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात ते सकारात्मक परिवर्तन, ते शुभ परिवर्तन घडवून आणतात आणि तुम्ही अगदी आनंदाने भरपूर होता. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यासाठी अत्यंत शुभ आनंद देत आहे. हे चोवीस तास तुमच्यासाठी आणि हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी आनंद देणारा आहे. तुम्ही ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश उघडला असेल तेव्हापासून तुमचा भाग्योदय होईल, कारण मी आशीर्वाद देणारा देव आहे. मी तुमच्यासाठी ते करतो जे तुम्हाला हवे आहे.
आज तुमच्या त्या समस्येचे, त्या संकटाचे निरसन केले जाईल ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. मनोभावे जो प्रार्थना करतो त्याला देव नक्कीच उत्तर देतो, आशीर्वाद प्रदान करतो. होय, कधीकधी काही गोष्टींना वेळ लागतो, पण तो योग्य वेळ आल्यावरच तुमच्यापर्यंत आशीर्वाद पाठवतो. यावर तुमचा विश्वास असेल तर होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत पोहोचला आहे तर ऐकताना स्वतःला भाग्यशाली माना, कारण आज जे काही आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल ते तुमच्या चिरकालपर्यंत तुमच्या सोबत असतील. हा संदेश चुकूनही दुर्लक्षित करू नका, कारण यातील आशीर्वाद हे तुमच्या जीवन परिवर्तनासाठी आवश्यक आहे, म्हणून देवाने ते तुमच्यापर्यंत पाठवले आहे. तुमच्या मनातील काही क्लेश, दुःख, त्रास आणि तुमचे शत्रू तुमच्यापासून दूर जाणारा हा शुभ दिवस आहे, कारण तुमचे शत्रू आता तुम्हाला भीतील आणि ते नतमस्तक होतील. तुमच्या आजपर्यंत प्रत्येक कार्यात ते बाधा बनून उभे होते, पण आज प्रत्यक्ष श्री हनुमानाचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या कार्यातले अडथळे नष्ट होतील आणि देवाचे आशीर्वाद तिथेच पोहोचतात जो त्यांची सेवा नामस्मरण करतो. तेव्हा तुम्हीही ती काही सेवा केली आहे, त्यामुळेच हे सर्व काही अद्भुत परिणाम तुम्ही पाहणार आहात. आज तुम्ही जे काही देवाकडे प्रार्थनेद्वारे मागितले आहे, आजचा दिवस अत्यंत शुभ योगांनी भरलेला दिवस आहे. आज त्या स्वामी भक्तांचा दिवस आहे जे स्वामींचे नितांत श्रद्धेने आणि खूप काही मनापासून सेवा करत आहेत आणि सेवेतले प्रत्येक नियम पाळता येत नसले तरीही देवावर संपूर्ण विश्वास ठेवून जशी जमेल तशी सेवा करत आहेत. हा संदेश त्यांच्यासाठी आहे. देव म्हणतात, हरू नकोस, तुझ्या कार्यात बाधा येत आहेत मला माहीत आहे, पण त्या सर्व काही बाधा संपवल्या जातील आणि तुम्ही उच्चस्थानी पोहोचवल्या जाल. माझ्या बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. जे काही कार्य घडत आहे ते तुझ्यासाठी योग्य आणि तुला प्रगती देण्यासाठी घडत आहे. तुम्ही जितके विचार केले नसतील तितके आशीर्वाद आज तुम्ही प्राप्त कराल. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात, जी शक्ती प्रत्यक्ष देवाकडून, स्वर्गातून आणि या संपूर्ण ब्रह्मांडाकडून तुम्हाला देण्यात येत आहे. तुमची ऊर्जा वाढवण्यात येत आहे. तुमची ऊर्जा वाढवण्याचे कारणही तसेच आहे. तुम्ही केलेली प्रार्थना देवापर्यंत पोहोचवण्यात आली आहे. हे संपूर्ण ब्रह्मांड ते कार्य करत आहे. तुम्ही जेव्हा देवाकडे प्रार्थना करू लागता तेव्हा या संपूर्ण ब्रह्मांडातली शुद्ध ऊर्जा, पवित्र ऊर्जा तुमच्या दिशेने ते आशीर्वाद पोहोचवण्याचे कार्य करत असते. तुम्ही या ब्रह्मांडाच्या दिव्य शक्तीवर विश्वास ठेवता का? देवाच्या दिव्य आशीर्वादांवर, चमत्कारांवर?
विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका आणि नवीन असाल तर या आध्यात्मिक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी माऊली देवाच्या रूपात आज तुमच्या पुढे आले आहेत. माऊली तुमच्या मनात सर्व प्रश्नांना जाणतात आणि तेच आशीर्वाद देतात जे तुमच्यासाठी चांगले घडणारे आहे, जे तुमच्यासाठी शुभ आहे. तेव्हा ते सर्व काही स्वीकार करण्यासाठी तुम्ही तयार आहात तर चमत्कार होतील आणि तुम्ही एका अद्भुत शक्तीने परिपूर्ण व्हाल. तुमची संकटे, त्रास, क्लेश, दुःख हरण करणारे सर्व काही पवित्र आशीर्वाद देव तुमच्या मार्गात देत आहेत. तुम्ही तुमच्या आशीर्वादांसाठी दोन पाऊले देवावर विश्वास ठेवून पुढे जा, कारण ते सर्व काही तुमच्या मार्गात आहे जे तुम्हाला हवे आहे. मनातले विचार निरंतर सकारात्मक ठेवा. कुणी तुमचे कितीही वाईट करण्याचा प्रयत्न केला असतानाही देव सांगतो की मी तुझ्या सोबत आहे, काळजी करू नकोस, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तुला कोण भीतीदायक वातावरण निर्माण करून देतो, कोण तुला त्या कार्यांपासून लांब ठेवू इच्छितो आणि कोण तुझ्या कार्यात अडथळे निर्माण करतो याला मी जाणतो, पण ते सर्व करण्यापासून त्याला रोखण्याचे कार्य माझे सुरू आहे. तेव्हा निश्चिंत राहा. ज्यांनी कुणी तुझ्या कार्यात अडथळे आणण्याचा प्रयत्न केला आहे ते आता स्वतः त्या अशा परिस्थितीत राहतील ज्यामुळे त्यांना दुसऱ्यांसाठी काहीही ताणतणाव निर्माण करता येणार नाही. तुझे शत्रू आता परास्त होतील. माझ्यावर विश्वास असल्यास होय देवा टाईप कर. बाळा, कधीकधी तुमच्या जीवनात असे काही शत्रू निर्माण होतात जे तुमच्या कार्याला पाहून निर्माण होतात, कारण ते स्वतः तसे करू शकत नाहीत आणि ते दुसऱ्यांचे फक्त पाहू शकतात. मग तुमच्यावर ते विरोध करण्यासाठी तुमच्या कार्यांच्या मध्ये मध्ये येऊ लागतात, तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवू लागतात. ती आहे एक वाईट शक्ती जी तुम्हाला पराभूत करण्याचा प्रयत्न करते. ती आहे नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्ती जी निरंतर प्रत्येकाच्या आजूबाजूला असते, पण त्याला घालवण्यासाठी, त्या वाईट ऊर्जेला नष्ट करण्यासाठी देवाचे नामस्मरण तुमच्यासाठी हितावह आहे. तेव्हा निरंतर देवाचे स्मरण करत असताना तुम्ही काही काळातच पाहाल की तुमच्या आजूबाजूची ऊर्जा शुद्ध आणि पवित्र होत आहे. देवाचे दर्शन केल्याने तुमच्यात ती शक्ती निर्माण होते. देवाचे स्मरण केल्याने, देवाचे ध्यान केल्याने तुमच्यात ती सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन तुम्ही ते सर्व काही करू शकता जे तुम्हाला हवे आहे.
आज जे काही तुम्हाला स्वप्नासारखे वाटत आहे ते सर्व काही तुमच्या सत्यात असेल. फक्त तुम्ही विश्वासाने पावले उचला आणि देवावर विश्वास ठेवत असताना कुठल्याही शंका मनात घेऊ नका, कारण देव तुमची ऊर्जा वाढवणारे, तुम्हाला सकारात्मक परिणाम देणारे आशीर्वाद देत आहेत. ते जर स्वीकार असतील तर होय म्हण आणि मी स्वीकार करतो असे टाईप कर. तू एका अद्भुत शक्तीने भरल्या जाशील जी तुला स्वामींकडून प्राप्त होत आहे. अगदी या क्षणालाही हार मानू नकोस. कोण खूप काही लोक तुम्हाला मागे पाडू इच्छितात, पण तुम्ही आपल्या कर्मांनी नक्कीच पुढे जाल. कितीही कोणी प्रयत्न करून घेऊ, पण तुम्ही पुढेच असाल. तुम्हीच जिंकणार आहात, कारण तुम्ही देवावर विश्वास आणि श्रद्धा ठेवली आहे. जो कोणी श्रद्धा भक्तियुक्त अंतःकरणाने देवाची सेवा करतो आणि देवाचे ध्यान करत आपले कर्म करतो त्याला कधीही हानी पोहोचू देत नाही. त्याचा देव सदैव त्याच्या पाठीशी उभा आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभय वचनावर तुझा विश्वास असल्यास होय देवा, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप कर. बाळा, तुला कधीही दुःखांचा आणि क्लेशांचा सामना करावा लागणार नाही. या संदेशाच्या माध्यमातून तुम्ही तुमची ऊर्जा वाढवत आहात, कारण देव ती तुम्हाला वाढवून देणारे आशीर्वाद ते बोल ऐकवत आहेत, ज्यामुळे तुमची ऊर्जा सकारात्मक व्हावी. तुम्हाला ते परिणाम दिसावे ज्यामुळे तुम्ही प्रगती साध्य करावी. तुमच्या कौटुंबिक आनंदात अधिक भर पडणारे आशीर्वाद, चमत्कार तुम्ही काही काळातच आकर्षित कराल, कारण तुमची वेळ बदलल्या जात आहे. जे काही तुमच्या मागे आजपर्यंत त्रास होते, खूप काही अशा वेदना, दुःख आणि अशा विपदा होत्या ज्यातून बाहेर पडण्याचा मार्ग देव तुम्हाला दाखवत आहे. त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही तयार असाल तर होय देवा टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलींचा अद्भुत, दिव्य आणि चमत्कारिक संदेश तुम्ही या क्षणाला ऐकत आहात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी आज आनंदाचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या वेदना, दुःख आणि ताणतणाव माझ्या चरणाशी ठेवून निश्चिंत राहा, कारण जेव्हा पुढील काळात तुम्ही आनंद प्राप्त कराल त्यावेळेस तुम्ही ते कधीही आठवू नये अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. आणि तुम्ही निरंतर हास्यमुखाने आनंदित राहून सेवा पूर्ण करावी. जी काही सेवा तुम्ही जिथून कुठून घेतली आहे ती पूर्ण करण्याचा आशीर्वाद आज मी तुम्हाला प्रदान करतो. जे काही संकल्प तुम्ही केले आहेत त्या संकल्पांना पूर्ण करा आणि मग बघा चमत्कार.
तुम्ही जे काही करत आहात ते मी सर्व काही पाहत आहे. माझ्यापासून तुमच्याकडील काहीही लपलेले नाही. बाळा, तेव्हा लक्षात ठेवा, चांगल्या कर्मांना प्राधान्य द्या. जेव्हा कोणी तुमच्याकडे काही मदतीचा हात घेऊन येतो तेव्हा ती मदत प्रत्यक्ष परमेश्वर तुम्हाला देऊ करतो, तेव्हा ती स्वीकारा, आनंदित राहा. ज्याप्रमाणे हा संदेश तुम्ही एकाग्र मनाने, एकाग्र चित्ताने ऐकत आहात, कारण हे माझे बोल आहेत. जो कोणी माझ्यावर विश्वास ठेवतो त्याच्यापर्यंतच हे माझे पवित्र बोल पोहोचतात. बाळा, चिंता करणे आणि व्यर्थ चिंता करत राहणे हा वेळ घालवणारा आहे. पण तू जर तुझ्या वेळेची किंमत करत असशील आणि माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छित असशील तर नामस्मरणात वेळ घालव, कारण तो कधीही तुझा व्यर्थ जाणार नाही. माझ्या प्रिय मुला, आज तू हा संदेश ऐकत आहेस तर तू माझ्या ऊर्जेने परिपूर्ण केल्या जात आहेस. तुम्ही आता विचारही करू शकत नाही इतके आशीर्वाद तुम्ही पुढील काळात प्राप्त कराल. तुमची आर्थिक समस्या नष्ट करणारे आशीर्वाद देव तुम्हाला देत आहेत. तुम्ही तुमच्या मुलांबद्दल जी काही प्रार्थना देवाला केली आहे ती स्वीकार करण्यात आली आहे. चिंता नसावी, कारण देव तिथेच येऊन पोहोचतात जिथे त्यांचे भक्त असतात. जिथे भक्त आहेत तिथेच देव आहे. हे सर्व काही जाणत असताना चिंता व्यर्थ आहे. म्हणून चिंता सोडा आणि चिंतन करणे सुरू करा. त्यामुळे तुम्ही अधिक देवाच्या जवळ स्वतःला प्राप्त कराल. या संदेशाच्या माध्यमातून स्वामी माऊलींनी तुम्हाला जे काही संकेत दिले आहे ते जर तुम्ही सत्य मानत असाल तर तुमच्यासाठी चमत्कार होतील, आणि तुम्ही जर त्यांना व्यर्थ मानत असाल तर मग देवच वाली आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही तुमच्या आशीर्वादांसाठी प्रयत्न करता, यश प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करता, तेव्हा मी तुमच्या पाठीशी उभा राहून तुम्हाला ती दिशा दाखवतो, ते स्थान दाखवतो आणि तुम्ही पुढे जाऊन ते प्राप्त करता. देव म्हणतात, माझ्या आशीर्वादांना प्राप्त करण्यासाठी काहीही करावे लागणार नाही. फक्त तुम्ही नामस्मरण करावे, चित्त एकाग्र करावे आणि कुशलतेने आपले कर्म पूर्ण करावे. घाबरू नका, कारण मी सदैव तुमच्या पाठीशी उभा आहे. जो कर्म करतो तो निश्चित विजयी होतो. तेव्हा ते कर्म करा, त्यातूनच तुमचा विजय निश्चित आहे. आज या पवित्र दिनी मी तुमचा विजय घोषित करतो. पुढील विजेता तुम्हीच असाल, तुम्हीच जिंकणार आहात, त्यावर विश्वास ठेवा आणि तुम्ही केलेले कर्म कधीही विफल ठरणार नाहीत. मग ते देवाचे असो कर्म की तुम्ही इतर केलेले कर्म, ते सर्व काही मी पाहत आहे. माझ्या ऊर्जेने तुम्ही परिपूर्ण आहात. सुखी राहा, तुमचे कल्याण होईल.
स्वामी माऊलींचा हा दैवी पवित्र संदेश तुमच्या समोर आला आहे. तुम्ही हा संपूर्ण ऐकला आहे. तुम्ही भाग्यशाली आहात. तुमच्या भाग्यात चमत्कार होणार आहे, म्हणून देवाने हा संदेश तुमच्यापर्यंत दिला आहे. देव आणि देवाचे कार्य अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेले आहे. आज पवित्र हनुमान जयंतीचा दिवस आहे. श्री हनुमानजी सर्वांच्या इच्छा पूर्ण करोत, त्यांच्या जीवनातील संकट दूर करोत. जे जे प्रार्थना करत आहेत त्यांनी हनुमान चालिसाचे अकरा वेळा पठण अवश्य करावे. आजचा दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र आहे, कारण आज श्री हनुमानजीचा जन्मोत्सवाचा दिवस आहे. आज प्रत्येक ठिकाणी श्री हनुमानजीचा जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे विविध भागात श्री हनुमानजीची ऊर्जा प्राप्त करण्यासाठी श्री हनुमानजीचे पाठ करण्यात येतात, हनुमान चालिसाचे पाठ करण्यात येतात. तुम्ही ते पाठ तीन वेळा, पाच वेळा किंवा अकरा वेळा श्री हनुमान चालिसा पठण करा. यामुळे तुमच्या जीवनातील संकट हरण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करतील. कुणाला काही त्रास असेल, कुणाला काही शारीरिक व्याधी असतील तर त्यातून बाहेर पडण्याचा नक्कीच हनुमानजी मार्ग दाखवतील. जय श्रीराम, जय श्री हनुमान, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देव तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाने परिपूर्ण करोत. तुमच्या कुटुंबावर निरंतर देवाचे आशीर्वाद राहोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.